नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू, परभणी तसेच अकोट बाजार समितीचे पावती आलेले आहेत. आपण आज बाजार समितीने काय बाजारभाव दिलेले आहे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे आठ हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती अकोट या ठिकाणून आलेली आहे. सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे आठ हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती परभणी या ठिकाणी आलेली आहे. सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे आठ हजार पंचवीस रुपये क्विंटल. पुढील पावती परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आठ हजार पस्तीस रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती परभणी या ठिकाणी आठ हजार तीस रुपये क्विंटलचा दर मिळत आहे. पुढील पावती परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे आठ हजार चाळीस रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती आहे महेश खाजगी बाजार सेलू, जिल्हा परभणी या ठिकाणी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आठ हजार दोनशे रुपये क्विंटल सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे. तसेच पुढील पावती महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणचीच आलेली आहे. सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे आठ हजार दोनशे पंधरा रुपये क्विंटल.